हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळचे साडेपाच वाजले आणि इथं माझी मस्त अशी देवांची आंघोळ घालून देवपूजा झाली. तर बघा छान अशी देवपूजा झाली. आज खूप लवकर उठले होते. आज आहे पित्र, आज नवमी आहे, तर असे पित्र असल्यामुळे ना मला स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे, तर लवकरच उठले. तर सर्वात आधी मी ना देवपूजा करून घेतली. म्हटलं देवपूजा झाल्यानंतर आहे ना स्वयंपाकाला सुरुवात करील, नाही तर स्वयंपाकामध्ये ना देवपूजा राहायला नको. तर छान अशी माझी देवपूजा झाली, धूपदीप दाखवला आहे, रांगोळी काढली आहे आणि आज मस्त असे जास्वंदीचे फुलं पण मला मिळाले, तीन फुलं आहेत. तर रात्रीच कळ्या घेऊन आले होते काल संध्याकाळी आणि त्या छान अशा उमलल्या. तर बघा मस्त अशी देवपूजा झाली, देवांची छान आंघोळ घातली आणि मी दररोज देवांची आंघोळ घालते, असं काही नाही का फक्तच फुलं वाहते, तर नाही, दररोज देवांची आंघोळ घालते तेव्हाच माझ्या पण मनाला प्रसन्न वाटतंय. तर बघा मस्त अशी देवपूजा झाली आहे. तर चला आता मी देवांचं दर्शन वगैरे घेते आणि किचनमध्ये जाते स्वयंपाकाला. तर बघा छान अशी देवपूजा, आणि अशी देवपूजा झाल्यानंतरच मला घरामध्ये प्रसन्न वाटतंय. इथं माझी सर्व काही स्वयंपाकाची सुरुवात झाली आहे. तर सर्व काही तयारी करून ठेवली. इथं तुरीच्या वरणाचा कुकर लावून झाला आहे. आता कुकर झाल्यावर लगेच भात घालते. आणि इथे सफेद डाळ भिजत घातली आहे, वडे बनवायला लागणार आहे. आणि इथे ह्या सर्व काही भाज्या वगैरे चिरून ठेवल्या इथं. आणि बघा कसा पसारा पसारा झाला आहे. आळूचे पानं बनवायचे, ताजे ताजे मस्त असे आळूचे पानं बघा खूप किती पानं आहेत. तर छान अशा आता आळूच्या वड्या पण बनवते. आणि सगळं काही आता भाज्या चिरून वगैरे ठेवल्या आहेत, फक्त आता फोडणीवर टाकते. कारलीची भाजी बनवून घेते. तर जिऱ्याची फोडणी द्यायची आहे, कांदा लसूण वापरणार नाही आहे, फक्त लाल तिखट, हळदी पावडर, धना पावडर हेच टाकून गरम मसाला, बाकीचं दुसरे काहीच टाकायचं नाही आहे. आणि कारलीची भाजी बनवून घेते. उकडून ठेवले होते कारले, असे बारीक पातळ चिप्स केले आणि उकडायला ठेवले होते. त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं होतं. आता थोडंसं मीठ मीठ टाकते आणि भाजी शिजून देते दुसऱ्या गॅसवर. लगेच एक दुसरी भाजी टाकते, म्हणजे स्वयंपाक पटपट होईल. कढई थोडीशी तापली होती असं मला वाटतंय, तर अशी पण ती शिजली आहे. फक्त आता पाच मिनटं एक वाफ काढून घेते झाकण ठेवून कमी गॅसवर. आता भेंडीची भाजी बनवते. तेल तापायला ठेवते कढईत, जिरा टाकला, आता ही कढई तापली नाही, आता सर्व काही भाज्या बनवून घेते आणि एकदमच सर्व भाज्यांमध्ये कोथिंबीर वरतून टाकील. तेल तापलंय, आता हिरवी मिरची टाकून घेते. छान अशी हिरवी मिरची आणि जिऱ्याला फोडणी देऊन त्याच्यामध्ये भेंडी घालून घेते. भेंडी कटरने कापली तर एक सारखी आणि मस्त अशी पातळ असे तिचे चिप्स झाले. तर चवीनुसार मीठ टाकते. सेंदा मीठ वापरते मी स्वयंपाकामध्ये, टाटाचं वगैरे कोणतंच नाही वापरत, सेंदाच वापरते. कमीत कमी आता पाच सात महिने झाले सेंदा. तुरीचं वरण पण शिजलंय. आता इथं भाताचा कुकर लावून देते. तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतलं. आता चवीनुसार मीठ टाकलं, व्यवस्थित मिक्स करून झाकण लावून देते आणि कुकरच्या शिट्ट्या होऊ देते. घरामध्ये असा मस्त धूर धूर झालाय, धूप आणि अगरबत्ती चालू असल्यामुळं खूप भारी वाटते. इथं कुकर पण आता भाताचा हो राहिला. कारलीच्या भाजीची गॅस बंद केली, भाजी झाली आहे कारल्याची. आता भेंडीची करून घेते. आता कारल्याची भाजी तयार झाली. कारलीची भाजी झाल्यानंतर कढई स्वच्छ घासून घेतली. काय होते, तेच तेच कढाईंमध्ये भाज्या केल्या ना न घासता का मग सर्व मिरची मसाला जळून जातो, त्याच्यामुळं कढई घासून घेतली. आणि माझ्याकडे अशा पण तीन कढई आहे ट्रायप्लायच्या. ही एक कढई आहे, त्याच्यानंतर ही एक कढई आहे. इथं मेथी भिजत ठेवली आहे कढईमध्येच, ही एक कढई आहे. मेथीच्या भाजीला आहे ना खूप माती होती, तर कमीत कमी अर्धा पाऊण तास झाला आहे अशी पाण्यामध्ये ठेवली. एक जुडी मेथीची आहे ही, आणि अजून दोन चार पाण्याने मस्त धुवून घेते. तर सर्व काही इथे ना आता किचनवरती पसारा पसारा झाला आहे. आता इथं दोडक्याची भाजी करून घेते. तेलाची किटलीतलं तेल पण संपलंय, आता पंधरा लिटरचा तेल डबा आणलाय, तो फोडायला लागेल. तेलामध्ये जिरा टाकून घेतला. इथं सर्व मसाले असे काढून घेतले, लाल तिखट, हळदी पावडर, गरम मसाला, त्याच्यानंतर काश्मीरी लाल मिरची आणि धना पावडर, हे सर्व टाकून घेते. म्हणजे काय होईल, एकदमच सर्व भाज्या करता येतात. नाहीतर काय होईल, मसाले टाकायला गेले ना का बाकीचे मसाले जळून जातील, त्याच्यामुळे असं केलंय. आता एक एक डिशमध्येच काढून घेते सर्व काही मसाले, जशा भाज्या बनवायच्या आहेत त्याप्रमाणे. आता इथे चवीनुसार मीठ टाकते आणि झाकण ठेवते. कमी गॅसवर मस्तपैकी दोडक्याची भाजी पण शिजवून देते. थोडंसं पाणी टाकते.
पाणी का टाकायचं आहे तर मसाले जळायला नको, त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकलं. आता झाकण ठेवून शिजवून देते. कालच पंधरा लिटरचा तेल डबा आणला आहे, पण माझ्याकडे ना ही जमिनीची तेल पिशवी होती, तर आता हीच फोडते. तेल डबा फोडायला काही वेळ नाही आहे. मग आता ही पिशवी संपल्यानंतर तेल डबा फोडेल. तर आता कढई घासली आहे, आता डांगराची भाजी बनवून घेते. डांगराच्या भाजीला जिरा आणि मोहरीची फोडणी देऊन घेते. हिरवी मिरची मिक्सरला बारीक केली आहे, लसूण न टाकता. आता वरणाला फोडणीला पण लागणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये ना हळदी पावडर टाकून घेते, धना पावडर टाकते. मला धना पावडर प्रत्येक भाजीमध्ये लागते आणि खूप छान लागते. धना पावडरचा सुगंध भाज्यांना खूप छान येतो. माझ्या दीदीला तर खूप धना पावडर आवडते. तरी ते छान असे मिक्स करून घेते आणि डांगराची भाजी टाकून घेते. तर मस्त असं कवळंच डांगर आहे, त्याचे ना साल काढून घेतली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते. चवीनुसार मीठ टाकते, न पाणी टाकता व्यवस्थित झाकण ठेवून शिजून द्यायचे. पाण्याची काही गरज नाही, कारण डांगर कवळा असल्यामुळं कमी गॅसवर फक्त शिजून द्यायच्या आहे भाज्या. इथं दोडक्याची पण भाजी तयार झाली आहे. गॅस बंद करते. डांगराची भाजी तयार झाली, गॅस बंद करते. कवळं डांगर असल्यामुळं पटकन शिजलं आणि पाणी टाकायची पण गरज पडली नाही. चला आता वरणाला फोडणी देऊन घेते. पातीला मस्तपैकी तापलंय, तेल टाकून घेते. जिरा मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आहे. हिरवी मिरची, कढीपत्ता मिक्सरला बारीक वाटून घेतला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. हळदी पावडर, गॅस कमी करते. हिंग व्यवस्थित मिक्स करून घेते आणि तूर डाळ टाकून घेते. चवीनुसार मीठ आणि आता वरणाला उकळी यायला ठेवून देते. झालं वरण पण इथं तयार. मेथीची भाजी बनवायला घेतली. कढईमध्ये तेल टाकलं, तेल व्यवस्थित तापून द्यायचं आहे आणि फक्त जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. लसूण तर आपल्याला काही वापरायचं नाही आहे. छान अशी जिऱ्याची फोडणी देऊन घेते. मिक्सरला बारीक केलेलं हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे.
आणि त्याच्यामध्ये इथे मेथीची भाजी टाकून घेते. चार पाच पाण्याने धुतली मेथीची भाजी, खूप माती होती मेथीच्या भाजीला. आणि भाजी थोडी शिजत आली का त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकणारे. आपल्याला शेंगदाण्याचा पण वापर नाही करायचा भाज्यांमध्ये, बिना शेंगदाण्याची भाजी बनवायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घेते. मला आळूच्या वड्या बनवायच्या आहे, तर इथं लाल तिखट वगैरे सर्व मसाले टाकले. बेसन पिठामध्ये थोडंसं टाकायचं आहे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने आळूची वडी मस्त कुरकुरीत होते. तर छानपैकी मिक्स करून देणार आहे. हे आहे चिंचेचं पाणी, चिंच भिजत टाकली होती आणि हे पाणी टाकणारे गाळून टाकायचं आहे. चिंचेच्या पाण्याने काय होतं, घशाला खाजव येत नाही, नाही तर आळूच्या वड्या आहे ना कधी कधी घशाला खाजव येते त्याच्याने त्या खाल्ल्यानंतर. आणि चिंच नसली तर तुम्ही टाकलं ना लिंबाचा रस तरी पण चालू शकतो. तर आता छानपैकी इथं पानं धुवून घेतले. हे बघा मस्त पानं स्वच्छ धुतलेत. थोडेसेच पानांची बनवते, भरपूर पानं आहेत पण आता एवढा वेळ नाही आहे. आळूच्या पानांच्या ज्या शिरा आहे ना अशा त्या काढून घ्यायच्या आहेत. आणि घरगुती आळू आहे, विकत्रीचे पानं नाही आहे तर घरगुती आहे, असे ना काढून घ्यायचे शिरा. आता आळूच्या वड्यांसाठी मी हे सर्व काही बेसन पीठ तयार करून घेतलं आहे. आळूच्या वड्या पण स्वच्छ पानं धुतले आणि त्यांच्या शिरा वगैरे काढून घेतल्या, कट केल्यात. आता मी त्या चाळणीमध्ये वाफायला ठेवणार आहे. तर ह्या चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आळूचे वड्या चिटकणार नाही त्याला, जे आपण बनवायला ठेवू. आणि वाफ काढून घेणार आहे. त्यावेळेस एखाद्या घरातली सवाशीन स्त्री देवाघरी जाते तर त्या स्त्रीचे पित्र, सवाशीन स्त्रीचे पित्र नवमीच्या दिवशी घालायचे असतात. म्हणजे त्याला म्हणतात अविधवा नवमी किंवा नवमी श्राद्ध असं म्हणतात. तर त्या दिवशी आपल्या घरी एखादी सवाशीन स्त्री जेवायला घालायची, तिला जेवणाला बोलवायचं असतं आणि एक घास हा गाईला द्यायचा असतो. तर मी पण एक सवाशीन स्त्री जेवायला सांगितली आहे, तर त्या ताईंना जेवायला रात्रीच सांगून ठेवलं. कसं नवमीच्या दिवशी ना सवाशीन स्त्रियांना आहे ना खूप मान असतो, त्यांना आहे ना भरपूर ठिकाणी जेवायला बोलावतात. त्याच्यामुळे मी आदल्याच दिवशी सांगून ठेवलं त्या ताईंना का उद्या माझ्याकडे तुम्ही जेवायला या. तर त्या ताई पण जेवायला येणार आहे. एक घास गाईला काढणार आणि लगेच गाईला पण घालून देणार.
तर आता माझा स्वयंपाक पण होत आला. इथं आळूचे पानं बनवते, म्हणजे आळूच्या वड्या बनवायला घेते. आता इथं आळूचे पानं कसे बनवतात ना, म्हणजे आळूच्या वड्या, ते पूर्ण न स्किप करता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले का कशा पद्धतीने बनवायचं. तर याच्यामध्ये खूप काही काही टाकले जातात, लसूण टाकतात, अद्रक टाकतात, त्याच्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर. पण मला ना एकदमच साधे बनवायचे होते. आणि हा पितरांचा स्वयंपाक आहे ना, कितीही तुम्ही साधा करा पण खायला ना खूप छान लागतो. म्हणजे ना इतकं तुम्ही माल मटेरियल टाकलं नाही ना त्याच्यात तरी चालतंय. तर बघा आता मी तर बिना कांदा आणि लसणाचा स्वयंपाक केला आहे, तरी पण खूप टेस्टी आणि मस्त असा स्वयंपाक झाला होता. खीर तर खूपच छान झाली होती. खीर पण मी कशी बनवणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर जेव्हा कधी आळूचे पानं बनवायचे असले, आळूच्या वड्या का अशा पद्धतीने बनवायचे बघा असं आहे ना. आणि साईडला आहे ना बेसन पीठ लावून घ्यायचं, म्हणजे ना ते सुटती नाही, नाहीतर आहे ना काय होतं ते ना असे सुटून जातात. ज्यावेळेस आपण उकडायला ठेवतो ना तर मग सुटून जातात. त्याच्यामुळे ना बनवताना ना एकदम टाईटमध्ये बनवायचे, म्हणजे ना एकदम छान अशा आळूच्या वड्या पण तयार होतात. तर इथे ना त्यावेळेस मला आळूच्या वड्या जेव्हा बनवायच्या असल्या ना का मी पूर्ण तुम्हाला रेसिपीज दाखवेल का कशा पद्धतीने बनवायचं, म्हणजे बेसन पिठापासून दाखवेल का त्याच्यात काय काय टाकायचं. खूप छान अशा आळूच्या वड्या तयार होतात. तर आता ना इथे मी वाफायला ठेवले आहे उडदाचे वडे. तर इथं मी अद्रक, हिरवी मिरची आणि कोथिंबीर मिक्सरला बारीक वाटून घेते. कढी बनवायची आहे तर बेसन पीठ दह्यामध्ये मिक्स करून ठेवलं आहे तळायला. तर आता कुरड्या तळते. इथं आळूच्या वड्या तयार होऊ राहिल्यात, हे बघा वाफू राहिल्यात. इथं हे वडे बनवायचे आहेत. तर त्याचं उडीद डाळ व्यवस्थित मिक्सरला बारीक वाटली आणि त्याच्यात सर्व मिरची मसाला टाकला आहे. आता एक एक करून कुरडई तळून घेते. नवीन कुरडई खूप मस्त फुलते. आता इथं कढीला पण फोडणी दिली आहे, त्याच्यामध्ये थोडीशी साखर आणि मीठ टाकायचं आहे. वरतून कोथिंबीर टाकील. उकळी आल्यानंतरच हे मीठ आधीच टाकलं ना तर मग कढी फुटते, नाही तर उकळी आली ना तरी काही प्रॉब्लेम नाही. तरी इथं माझा स्वयंपाक तर होत आला आहे. इथं ठेवलं आहे आंघोळींसाठी गरम पाणी. इकडे बघा आमचा गिझर झाला आहे बंद. तर हे एक काम चार पाच दिवसापासून पाठीमागं लागलेलं आहे. खिरीसाठी इथं इंद्रायणी तांदूळ भाजून घ्यायचं आहे, थोडंसं खरपूस खरपूस भाजायचं आहे. खूप मस्त अशी इंद्रायणी तांदळाची खीर होते. हे आहे तेल, त्याच्यामध्ये मी वडे तळले ते तेल काढून ठेवले छोट्या पातेल्यामध्ये. आणि इथं कढी पण तयार झाली. सर्व भाज्यांना कोथिंबीर आता टाकते.
इथं वाजले सकाळचे नऊ. नऊ वाजता मा सर्व काही स्वयंपाक झाला आहे, फक्त आता त्याच्यामध्ये पोळ्या शिल्लक आहे, तर आता पोळ्या पण बनवायला घेते. आणि इथं आता खीर बनवायची आहे, तर खिरीचं तांदूळ भाजून घेते. तांदूळ भाजायला घेतलं, पण दुसरं काम करता करता इकडं तांदूळ जळून गेलं, त्याच्यामुळे हे तांदूळ काढून ठेवलं. नाहीतर काय होतं, खीर पण काळी होईल ना, तांदूळ जळलं आहे त्याच्यामुळं हे नाही वापरणार. पुन्हा इथं दुसरं तांदूळ भाजायला ठेवलं. फक्त आता पोळ्या राहिल्या आणि खीर बनवायची राहिली. सर्व काही स्वयंपाक झाला आहे. गवारची भाजीच काल मला मार्केटमध्ये मिळाली नाही, त्याच्यामुळं गवारची भाजी बनवायची बाकी आहे. हे आता चालले मार्केटमध्ये गवारची भाजी आणायला, तर गवारची भाजी काल मिळाली नाही ना, त्याच्यामुळं जा गवार घेऊन या, दूध पण घेऊन या लगेच. तिकडं आता नाही तर तांदूळ जायचे जळून. हे बघा ही रिलिंग थोडी हलती हो. हे मवळे भाऊंदा बनव, ही पण जरा पॅक करून द्या. आता तांदूळ भाजले, गॅस बंद करते. थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक कसं रवाळ वाटून घ्यायचं आहे, असं एकदम पीठ पण त्याचं करायचं नाही, असं रवाळ रवाळ ठेवायचं आहे. काढून घेते, नाही तर कढई गरम आहे, त्याच्यात पुन्हा ते जायचं भाजून. एवढा स्वयंपाक झाल्यानंतर किचनची परिस्थिती बघा कशी झाली आहे. सर्व काही आता हे आवरून ठेवते, पीठ पीठ भिजवते आणि तोपर्यंत पीठ मस्त भिजून राहील ना तोपर्यंत हे जे काय भाज्यांचे डबे वगैरे ते सर्व पुसून वगैरे फ्रीजला ठेवते. भांडे गोळा करून बाहेर नेऊन ठेवते. रात्रीचे घासलेले भांडे ना ते सुद्धा लावायला वेळ नाही मिळाला. सर्व काही आवरून घेते, स्वयंपाक वगैरे बाजूला डायनिंगवर ठेवून देते, डायनिंग स्वच्छ पुसून. तर बघा कसा झाला आहे आता हे सगळं काही आवरून घेते. छान अशी आळूवडी पण झाली ती ना काढून घेते आता एखाद्या डब्यामध्ये काढून बाजूला ठेवून देते. आणि किचन आवरून घेते. पीठ मळते, इथं मीठ आहे पिठामध्ये टाकायला. इथं कोथिंबीर काढून ठेवले, सर्व भाज्यांमध्ये कोथिंबीर टाकते म्हणजे सगळं काही व्यवस्थित होईल. आणि मग फक्त राहिली ती खीर आणि पोळ्या. इथं पाणी तापायचं काम चालू आहे आधीला आंघोळ करायला. यांनी मार्केटमधून जाऊन गवार आणली, ती निवडली पण मी, आणि फक्त त्याचे ना असे मागचे आणि पुढचे टोकं काढायचे आहे, असे तुकडे नाही करायचे, अशीच गवारची भाजी करायची राहते. तर येता येता दूध पण घेऊन आले, आता दूध तापत ठेवते खिरीसाठी. हे दोन लिटर दूध आहे, दूध गाळून आणि तापायला ठेवलं आहे. आणि तुम्हाला मी दाखवते बघा, दुधामध्ये एक केस होता. तर नेहमी दूध गाळूनच तापवायचं, बिना गाळता दूध तापवायचं नाही. मी तर गाळूनच ठेवते, माझी ही गाळण ही दुधासाठीच, याच्यामध्येच मी दूध गाळून ठेवते. पीठ पण भिजून झालं आहे.
टी व्ही युनिटवर बघा, हे बघा इथं मी तांदूळ बारीक करून घेतले, असं रवाळ केलं आहे खिरीसाठी, मिक्सरमधून फिरून घेतलं. चला बाय, मी फोन केल्यावर या. हां ठीक आहे. त्यांना दूध दिलं प्यायला आणि दूध पिलं, तसेच ते ऑफिसला गेले. आज काही खाऊन वगैरे काहीच गेले नाही, कारण जोपर्यंत आपले पित्र जेवती नाही ना तोपर्यंत आपण पण जेवायचं नसतं, म्हणजे कोणताच स्वयंपाक उष्टा करायचा नसतो.
आता आपल्याला थंड पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गरम पाण्याचा वापर नाही करायचा, नाही तर काय होतं त्याच्या गठुळ्या तयार होतात आणि मग ती खीर पूर्ण गठुळ्यांची होते.
तर इथं ना आता थंड पाण्यामध्ये मी जे खीर करायचे ना ते तांदूळ भिजवून घेते.
तर जे काही गठुळ्या वगैरे असतात ना त्या थंड पाण्यातच फोडून घ्यायच्या, खूप मस्त खीर तयार होते. तर बघा छान असं मिक्स करून घेतलं आणि इंद्रायणी तांदळाची खीर तर खूपच छान लागते. पातेल्यामध्ये इथं मी थोडं पाणी ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये ना आता आता मी जे दळलेलं तांदूळ होतं ना ते सर्व काही हे थंड पाण्यात टाकलं आहे. गॅस चालू केली आहे आणि सतत आपल्याला हलवत राहायचं नाही तर ना त्याच्या गठुळ्या होईल आणि खीर आहे ना पूर्ण गठुळ्यांची तयार होते. तर आमच्या इकडे तर खरं पितरांना आहे ना भाताची खीर करतात, पण आता कोणी भाताची करते नाही. म्हणजे भात शिजवायचा, तो भात आसट आसट शिजवायचा आणि तो आहे ना असा रवीने घसटायचा, तर त्याची खीर करतात, पण आता नाही करते. जुने जे जुने लोक होते ना ते तसंच खीर करायचे. आता इथं व्यवस्थितपैकी मी असं हलवत राहते, नाही तर आहे ना लगेच गठुळ्या तयार होतात. गॅस फुल ठेवली आहे, दूध पण तिकडं तापलं आहे. नारळ मिक्सरला बारीक करून घेतलं. जे नारळाची काळी बाजू होती ना ती काढून घेतली, विळीने ना व्यवस्थित कट करून टाकली आणि नुसतंच पांढरं नारळ घेतलं, म्हणजे खीर पण आहे ना एकदम पांढरी शुभ्र होईल. आले आले कोण आहे? घरी बनवलेलं गावठी तूप आहे. मी तूप विकत आणतच नाही, डालडा तर नाहीच आणत, पण गावठी पण नाही, मी घरीच बनवते. तर आता नाही तर कढईमध्ये तूप गरम करते आणि त्याच्यामध्ये सर्व काजू बदाम चारोळे आणि खोबऱ्याचा जो मिक्सरमध्ये बारीक केलेला कूट आहे ना तो तळून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि त्याच्यानंतर तो खिरीमध्ये आपल्याला टाकायचा आहे. आता इथं काजू बदामाचे लहान मोठे तुकडे करून घेतलेत. तूप तापलंय, त्याच्यामध्ये ना व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चारोळे पण त्याच्यातच टाकलंय आणि आता हे खोबऱ्याचा किस पण त्याच्यातच टाकते. व्यवस्थित हे सर्व काही तुपामध्ये असं भाजून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हे आपल्याला खिरीला वापरायचं आहे. दूध टाकून घेते खिरीमध्ये. मस्त असं दूध तापलेलं आहे, दोन लिटर दूध घेतलं आहे खिरीसाठीच. पुन्हा दूध टाकायचं आहे, पण हे एवढं व्यवस्थित मिक्स करून घेते. मस्त अशी खीर पण तयार होऊ राहिले आणि जे काजू बदाम टाकलं होतं मी तुपामध्ये तळून ते पण टाकलेलं आहे. आता फक्त साखर टाकायची आहे.
साखर टाकणार आहे. साखर ही आपल्या आवडीनुसार टाकायची, कमी जास्त, कमी गोड जास्त गोड त्या प्रमाणात साखर टाकायची. तर खूप मस्त अशी खीर झाली. आणि खीर नेहमी पातळच चांगली लागते, खूप घट्ट पण चांगली नाही आणि खूप पातळ पण चांगली नाही. खिरीला मस्तपैकी उकळी आली आणि बघा किती छान खीर झाली. एक सुद्धा तुम्हाला खिरीमध्ये गठुळी दिसणार नाही. आता साखर पण टाकून झाली आहे. आता गॅस बंद करते. आईंचा फोटो खाली काढून स्वच्छ कपड्यांनी पुसून घेतला, फोटोला हार घातला, आईंना हळदी कुंकू दिलं, निरंजनी लावली, आईंच्या फोटोचं आता दर्शन घेत. यांना पण ऑफिसमध्ये फोन केला, आता हे घरी येतील. इथं आता माझा सर्व काही स्वयंपाक झाला आहे. आता गाईला घास काढते आणि आईंना पण दाखवते. तर इथं बघा आळूवडी झाली, इथं पोळ्या झालेल्या, पोळ्या तयार झाल्या, मस्त अशी खीर. त्याच्यानंतर इथं वडे, कढी, कुरड्या तळून प्लास्टिकच्या पिशवीत ठेवल्यात, म्हणजे त्या नरम नाही होणार. इथं सर्व प्रकारच्या भाज्या, वरण, भात. तर आता नाही तर मी सर्व काही स्वयंपाक काढून घेते.
असा केला आहे मी पितरांचा स्वयंपाक. तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि काळजी असली ना का प्रत्येक गोष्ट व्यवस्थित होते. मला पहाटे तीनपासून झोप नव्हती, मी तीनपासून जागीच होते.
मी स्वयंपाक बनवला होता ना तो सर्व काढून घेतला आहे. तर इथं बघा मी असे दोन ताटं बनवलेत, एक गाईला आणि एक आईंच्या फोटोसमोर ठेवायचा आहे. तर सर्व मिळून चौदा पदार्थ झाले. अर्धा किचन पण माझा स्वच्छ करून झाला आहे, इकडचा बाकी आहे, पण आता इकडे ना गॅस गरम आहे त्याच्यामुळं राहू देते.
आईंला जेवू घातलं, गाईला पण नैवेद्याचं ताट दिलं. आणि आता ज्या ताई माझ्याकडे सुवासीन म्हणून जेवायला सांगितल्या होत्या त्या आल्या, त्यांना जेवायला वाढलं. तर त्यांना हळदी कुंकू दिलं, त्यांच्या पाया पडले, ताटाच्या पाया पडले, आईंचं नाव घेतलं आणि त्या पण आता जेवण करताय. त्याच्यानंतर हौसाला पण जेवायला दिलं, तर सोबतच त्या जेवताय. आता साहेबांना फोन केला आहे, ते पण जेवण करायला येतील, आईंच्या फोटोच्या पाया पण पडायला येतील. आणि ते उपाशीच जायला होते. जोपर्यंत आपण पितर जेवू घालत नाही ना तोपर्यंत जो काही स्वयंपाक बनवला आहे ना तो आपण उष्टा करायचा नसतो, म्हणजे तो खायचा नसतो. तर आता हे आले घरी, आईंच्या फोटोचं दर्शन घेतलं, पुन्हा त्यांनी पण आईंना जेवणाचं ताट दाखवलं.
आईंच्या फोटोच्या पाया पडले. तर आता आधीचं पण जेवण झालं आहे. आता ना आम्ही पण दोघं जेवण करून घेतो आणि व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.